शिंदखेडावर्धमान कॉटेक्सजिनिंगयेथे हमीभावाने कापूस खरेदीस प्रारंभ. शिंदखेडा येथील कपास निगम CCI अंतर्गत हमीभावाने कापूस खरेदीची प्रक्रिया आज सोमवार दिनांक 10 नोव्हेंबर 2025 पासून सुरुवात करण्यात आली असून शिंदखेडा येथील रेल्वे स्टेशन जवळील वर्धमान कॉटेक्स जिनिंग फॅक्टरी या ठिकाणी खरेदी केंद्र आजपासून कार्यान्वित झाले असून कपास किसान पवर नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांना आज दिनांक 10 नोव्हेंबर पासून कापूस विक्रीसाठी आणता येणार आहे व त्यासाठी या ठिकाणी शेतकऱ्यांनी येऊन आपला कापूस खरेदी केंद्रात देऊन या ठिकाणी कापूस विक्री करायची आहे, असे आवाहन या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समिती दोंडाईचा सभापती नारायण भाऊसाहेब पाटील यांनी आवाहन केले असून हमीभाव योजनेअंतर्गत नोंदणी केलेला आणि ज्यांची कागदपत्रे बाजार समिती व भारतीय कपास निगमकडून तपासून मान्य झाले आहेत, अशा शेतकऱ्यांनी पवरील स्लॉट बुकिंग लिंकवर जाऊन आपली विक्रीची तारीख, वेळ निश्चित करावी व ठरविलेल्या तारखेनुसार कोरडा व स्वच्छ कापूस विक्रीसाठी आणावा, असे आवाहन या ठिकाणी सभापती दोंडाईचा बाजार समिती नारायण भाऊसाहेब पाटील यांनी केले आहे. कागदपत्रांमध्ये त्रुटी आढळल्यास शेतकऱ्यांनी कपास किसान पवर आवश्यक दुरुस्ती नोंदणी करून पूर्ण करावी. कोणतीही अडचण आल्यास शेतकऱ्यांनी बाजार समिती दोंडाईचा किंवा उपबाजार शिंदखेडा कार्यालयाशी संपर्क साधावा, असे आवाहन सभापती नारायण पाटील, उपसभापती रमेश खैरनार तसेच संचालक मंडळ सचिव यांनी केले आहे. नोंदणीसाठी शेतकऱ्यांनी कपास किसान ॲप मोबाईलवर डाउनलोड करून चालू हंगामातील कापूस लागवडीची तारीख असलेला सातबारा उतारा तसेच आधार कार्ड व स्वतःचा फोटो अपलोड करणे आवश्यक असून शेतकऱ्यांनी वर्धमान कोटेक्स जिनिंग शिंदखेडा रेल्वे स्टेशन जवळील जिनिंग येथे संपर्क साधून आपला कापूस आणून या ठिकाणी विक्री करावा, असे आवाहन या ठिकाणी करण्यात आले. तर प्रसंगी खरेदी केंद्राची सुरुवात या ठिकाणी झाली असून वर्धमान कोटेक्स मालक रोशन टाटिया, जितेंद्र जैन, CCI अधिकारी गजानन पिसे, शेतकरी महेंद्र बापना, भाऊसाहेब पाटील, जयसिंग गिरासे, महेंद्र पाटील, परेश वाणी, पंकज पाटील, राजेंद्र कर्नावट, दापोरा सरपंच टेलर यांच्यासह पदाधिकारी, शेतकरी या ठिकाणी उपस्थित होते.
या 18 क्विंटल नाही पाहिजे आम्हाला पहिले.
जुन्या टायमाला जी खरेदी होती CCIची, याच पद्धतीने खरेदी पाहिजे. या 11 क्विंटलने शेतकरी मोजेल कस काय, होईल कस काय? त्याचे किती हाल होत राहिले. एक ट्रॅक्टर 7-8 सहा मोजलं जात आहे, तर तो कस काय कापूस आणेल CCIमध्ये आणि कस काय मोजेल? हा हा, ही काय पद्धत आहे? भंगार कारभार या CCIचा एकदम. हा.
तुमची मागणी काय मग आता?
इथं येऊन शेतकऱ्यांचे हाल होत राहिले, अपुरे ट्रॅक्टर मोजले जात आहे.
37 क्विंटल मोजलं जातं.
हा.
पहिले होतं तेच पाहिजे आपले.
ते जुन्या टायमाला जी खरेदी ठेवली होती तेच पाहिजे बुवा असं तेव्हा.
रजिस्ट्रेशन तेच पाहिजे.
ते रजिस्ट्रेशन चार ठिकाणी होतं तेव्हा शेतकरी काय इथला ऑनलाईन हुशार आहे का?
ऑनलाईन समजत नाही लोकांना.
शेतकरी ऑनलाईन चालणार आहे का शेतकरी? जर तुम्ही एवढं शेतकऱ्यांचे हाल करून राहिले, शेतकरी काय ऑनलाईन चालणार आहे का बरं?
रजिस्ट्रेशन तेच पाहिजे.
हा मग रजिस्ट्रेशन करेल तर कापूस काय मोजेल हो?
हा.
हा, 10-6 हजार शेतकऱ्याने रजिस्ट्रेशन केलं तर तो कापूस मोजेल काय? आणि ते 11 क्विंटलमध्ये तो 4-5 ट्रॅक्टर मोजेल तर तो येईल काय लो?
आपले मोर्चा गेलाय.
हा, तर एवढे जर हाल होतील तर CCI मध्ये कापूस आणेल कोण? हा.
रजिस्ट्रेशन घेऊन राहिले.
मग.
आज दिनांक वर्धमान कॉटेक्स परसामळ, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे येथे CCI कापूस खरेदी केंद्र चालू झालेले आहे. तरी शेतकऱ्यांना आव्हान आहे की कोरडा कापूस वर्धमान कॉटेक्स जिनिंग येथे आणावा. CCI मार्फत खरेदी चालू झालेली आहे. 12च्या आत माउचर. CCIची प्रोसेसिंग अशी आहे, पहिले 7/12 उतारा, आधार कार्ड, त्याच्यानंतर फोटो, इथं रजिस्ट्रेशन करून स्लॉट बुकिंग करून घ्यावा. स्लॉट बुकिंग केल्यानंतर आपल्याला ॲप्रुव्हल मार्केट देते. मार्केटकडून ॲप्रुव्हल झाल्यानंतर CCIवरून ॲप्रुव्हल दिल्यानंतर स्लॉट बुकिंग होतो. स्लॉट बुकिंग झाल्यानंतर मोबाईलमध्ये तारीख येऊन जाते, टाईम येऊन जातो, वार येऊन जातो. शेतकऱ्यांना परेशान होण्याचं काहीच कारण नाही. तरी सर्व शेतकऱ्यांना आव्हान आहे की जास्तीत जास्त कोरडा कापूस आणावा, खराब माल आणू नये. खराब माल आणल्यास CCI परत करते.
उतार्यावर 25-26चं कापूस पीक पाणी लावलेला पाहिजे ऑनलाईन, तेच उतारा ग्राहक धरला जाईल.
जर
तरी
प्रमाण
प्रमाण हेक्टरी 11 क्विंटल हे आहे, तर ते वाढवावे शासनाने अशी मी विनंती करतो शेतकऱ्यांकडून.
हे नाही पाहिजे.
धन्यवाद.
हे.